पहिले वाटायच्या पावसाच्या खूप कविता लिहाव्यात, थोडं रोमॅन्टिक होऊन प्रेमाच्या दोन तीन ओळी तरी सुचाव्यात. मस्तपैकी तू आणि मी पावसात चिंब भिजलेलो, एकाच छत्रीखाली मग सहाऱ्यासाठी थांबलेलो. तुझी नजर माझ्यावर, माझी नजर तुझ्यावर, तुझी नजर माझ्यावर, माझी नजर तुझ्यावर, एवढी स्थिरावलेली असावी की कोणाचेच नसलेलो. पण आता पण आता पाऊस पाहिला की मला माझा गाव आठवतो. पण आता पाऊस पाहिला की मला माझा गाव आठवतो. भिजलेल्या त्या वाटांवर दरवळलेला माळ दिसतो. अन त्या पावसात अन त्या पावसात तिफन धरलेला बळीराजा नजरेत साठतो. खरं सांगू सख्या, खरं सांगू सख्या, आता पाऊस कौलातून झिरपतो. खरं सांगू सख्या, आता पाऊस कौलातून झिरपतो. पावसाळा म्हटलं की भिजण्याची चाहूल लागायची. पावसाळा म्हटलं की भिजण्याची चाहूल लागायची. धबधब्याखाली इतरांना पाहून मनालाही ओढ वाटायची. दोन्ही हात फैलावून दोन्ही हात फैलावून पाण्याखाली मस्त भिजावं. दोन्ही हात फैलावून पाण्याखाली मस्त भिजावं. जीवनाचा मनसोक्त आनंद घेण्याची अशी इच्छा असायची. पण आता पण आता पाऊस पाहिला की पाण्यानं भरलेलं शेत आठवतं. पण आता पाऊस पाहिला की पाण्यानं भरलेलं शेत आठवतं. आणि त्या पाण्यात आवणी करताना आणि त्या पाण्यात आवणी करताना बापाच्या पायाला कुह्यांनी जखडतं. मग पायांची होणारी ती सळसळ मग पायांची होणारी ती सळसळ पाहून मन अनेकदा जळतं. खरं सांगू सख्या, खरं सांगू सख्या, आता पावसाचं पाणी मातीत ओसरतं. पावसाचं पाणी मातीत ओसरतं. पहिले वाटायच्या पावसाच्या खूप कविता लिहाव्यात, थोडं रोमॅन्टिक होऊन एक दोन ओळी तरी सुचाव्यात. बाल्कनीत बसून पावसाचा थेंब अन थेंब हातावर झेलावा. बाल्कनीत बसून पावसाचा थेंब अन थेंब हातावर झेलावा. ओंजळीतल्या पाण्याने चेहऱ्यावर तुझ्या शिडकावा करावा. सरणाऱ्या त्या सरींबरोबर गप्पांत दंग होऊन जावं. गरम गरम कॉफी आणि तुझा चहा सोबतीला असावा. पण आता पण आता पावसात मायची माझ्या विझलेली चूल दिसते. पण आता पावसात मायची माझ्या विझलेली चूल दिसते. शेतावरनं दमून आल्यावर पोटाची भूक पोटातच विझते.
जर झालाच नाही पाऊस, जर झालाच नाही पाऊस तर कणगी रिकामी राहते. जर झालाच नाही पाऊस तर कणगी रिकामी राहते. खरं सांगू सख्या, खरं सांगू सख्या, आता पावसाची खरी किंमत कळते. आता पावसाची खरी किंमत कळते. धन्यवाद.